हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजणी? तर मी अलका Alka Moments या चॅनलमध्ये सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला, आज केलेत मुगाचे डोसे छान असे थंडीचे दिवस इथं आणि पौष्टिक खाऊन पौष्टिकच राहिला पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही म्हणता ताई नेहमीच कसं मुगाचे डोसे दाखवते, तर होत आहे ना. जर पौष्टिक असेल तर रोज खाल्लं तरी काही हरकत नाही आहे. त्याच्यामुळे मी दोन दिवसाला चार दिवसाला माझ्याकडे मुगाचे डोसे हे असतात म्हणजे असतातच. कारण जे मुगाला मोड येतात ना, ते बांधून ठेवून जो मोड आलेले जर लेकरांना दिलं तर लेकरं त्याला थोडंसं कसं की पसंती देत नाहीत. पण जर डोसे केले, त्याच्यावर थोडंसं चीज टाकलं किंवा थोडं बटर टाकलं, त्याच्यासोबत नारळाची चटणी दिलं तर ते आवडीनं खातात. त्याच्यामुळं मुलांच्या खाण्यात येणं हे महत्त्वाचं आहे आणि तसं त्यांना आवडतं आहे खूप. तर त्याच्यामुळे मी आज मुगाचे डोसे केले तर आणि भेंडीची भाजी सकाळीच आज लवकरच झाला माझा स्वयंपाक, आवरलं सगळं. दहा वाजलेत आता, आता एक घंटा आहे आपल्याकडं, म्हणजे मला अकरा वाजता आजीकडे जावं लागतं आहे. तर म्हणलं त्याच्या अगोदरच आपलं शूट करावं. तर मुलांचं झालं आहे सकाळीच, आता आपले घर वगैरे आवरलं आहे, पूजा झाली, सगळं झाली. म्हणलं आता निवांत आपल्यासाठी करावे. तर तर चला करून घेते आता डोसे. तर हे आपलं आता हे दोनच डोशाच राहिले, सगळे नाश्ते करून गेले सकाळी. तर म्हणलं आता हे दोन डोशाचे आपल्याला दोन डोसे टाकून घ्यावे. तर स्वयंपाक सकाळीच झाला आहे, जसं की तुम्हाला म्हणलं भेंडीची भाजी, पोळ्या केल्या, रात्रीचं काहीच नव्हतं, सगळं संपलं होतं. तर म्हणलं आता भेंडीची भाजी आवडीनं खाते तर तर चला तर डोसे तुम्हाला दाखवते मी. चिटकत नाहीत काही नाही. मी तर म्हणाल की आपल्या पांढरे जे डोसे असतात किंवा रोज रोज पोहे उपमा हे मुलांना बी खाऊन कंटाळा येते. आणि हे कसं आहे थोडंसं पौष्टिक आहे मैत्रिणींनो, तुम्ही पण देत जा मुलांना. माझ्याकडं तर दोन ते तीन दिवसाला, तीन दिवस तुम्ही बघतच असाल व्हिडिओमध्ये, तीन दिवसाला एकदा माझ्याकडे हे डोसे असतात म्हणजे असतातच. तर इथं मटकी, हैदराबादमध्ये मटकी म्हणजे काय हे माहीत नाही आणि भेटतही नाही. त्याच्यामुळे मग जे भेटतंय ते तरी कमीत कमी असं त्याच्यामुळं. आणि ह्याच्यासोबत मी केली आहे नारळाची चटणी. तर नारळ हे आपलं ह्याच्यामधून आपलं ह्यांनी मंदिरला गेलते, तिथं नारळ फोडलं होतं साईबाबा मंदिरमध्ये. तर मग तिथं नारळ आणलं होतं, तर त्या नारळाची चटणी केली. निशी चटणीच नाही केली तर त्याची दुसरी पण मला रेसिपी अजून संध्याकाळी करायची आहे, मी ते पण तुमच्यासोबत शेअर करेन मैत्रिणींना. खूप छान रेसिपी आहे आणि मुलांना पण खूप आवडेल अशी रेसिपी आहे. आपला सांगते मी नंतर तुम्हाला आणि तुमच्यासोबत बरोबर ते शेअर पण करते. तर चला तुम्हाला चटणी दाखवते नारळाची. तरी खूप मस्त अशी चटणी झाली आहे नारळाची. आता ही मी खाणार आहे, बाकीची फ्रीजमध्ये ठेवली तरी पण आता थंडीची दिवस आहे, तर उन्हाळ्यामध्ये थोडासा वास येत आहे, पण आता थंडीचे दिवस असल्यामुळे ही राहते ही चटणी, त्याच्यामुळे थोडीशी जास्त केली मी.
तर मला बनवायचा होता हे म्हणजे असा धने जिरे पावडर. हे धने वाळू घालून दिवसभर उन्हात वाळू घातली मी. आणि हे पूर्ण खडे मसाले आहेत मैत्रिणींना, हे पाहू शकतात तुम्ही. हे हे आपलं तमालपाक, हे जिरे, हे लवंगा, हे शहाजिरे, हे दालचिनी आणि हे मला माहीत नाही आहे, पण एक खड्या मसाल्याचाच काहीतरी प्रकार आहे, मला ह्याचं नाव माहीत नाही. आणि हे आपल्या इथं अशा चार पाच इलायची. तर हे असं सगळं मला व्यवस्थित असं एकदम असं नॉर्मल असं फ्राय करून घ्यायचं, जे जे की त्याचं कच्चेपण जाईल इतकंच त्याला फ्राय करायचं आहे मला. त्याचा सगळ्यात आधी मी धने टाकून घेते कढईत. धने टाकले की इकडं मी कारलं ठेवलं आहे. मला संध्याकाळची रेसिपी माझी आहे आता ही कारल्याची भाजी थोडंसं उकडून घ्यायचं आणि असं मग मसाला भरून कारलं करायचं आहे मला, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. त्याला थोडंसं मीठ टाकून उकडायला ठेवले. आणि आपल्या इकडं धने पूर्ण सगळा मसाला असा नॉर्मल, उगं कलर वगैरे काहीच येऊ द्यायचं नाही ह्याला, नॉर्मल नॉर्मल असा फ्राय करून घ्यायचा की जेणेकरून त्याचा कच्चेपणा जाईल आणि थोडंसं असं हे असं हे असं फुटलं इथपर्यंतच फ्राय करायचे आपल्याला. मी आत्ताच टाकले धने हे, हे पहा असे उन्हात ठेवल्यामुळे इतक्या पटकन फुटायलेत ना. हे पहा असं हातानं जरी चुरगळलं तरी ह्याचा चुरा व्हायला हे हे त्याच्यामुळं जास्त फ्राय करायची ह्याला गरज नाही आहे. तर हे पहा व्यवस्थित असं आणि सिम सिम गॅसवर फ्राय करायचं मैत्रिणींनो. हे मसाला जास्त आहे, खडा मसाला एवढा लवकर कलर पकडता येईना ते, तर त्याच्यामुळं हे असं. आता हे बाकीचे पण मसाले असे सगळे मी फ्राय करून घेणार आहे, थंड होऊ देणार आहे, नंतर मग पुढची प्रोसेस दाखवते तुम्हाला. तर हे मी सगळे अगोदर हे मोठे मोठे मसाले फ्राय करून घेतले तर धने वगैरे आणि शहाजिरे जिरे आणि शहाजिरे जे असते ते लास्टला फ्राय करायचे मैत्रिणींनो. त्याचं एक कारण आहे, कारण धने हे जिरे सॉरी जिरे आणि शहाजिरे हे जे बारीक असतात ना, ह्यांच्या ह्या मसाल्याबरोबर जर टाकले तर ते बुडाला जाऊन करपतात. त्याच्यामुळे सगळ्यात लास्टला मी गॅस बी बंद केला, झालं माझं. नॉर्मल फ्राय करायचं आहे त्याला, कलर वगैरे काही येऊ द्यायचा नाही आहे. आणि असं त्याच्यातच काढून घेणार आहे मी हे पण. हे पण ह्याच्यात नाही ठेवायचं, कारण आपली कढई गरम असल्यामुळं ते करपू पण शकतं आहे आणि बुडाला पुन्हा त्याचा कलर जर त्याला आला तर त्या कलरचा एक समजा मला म्हणजे आवडत नाही आहे, कलरचा वास लागू शकतो आहे, त्याच्यामुळे असे काढून घ्यायचे. आता हे जे मोठाले मोठाले मसाले आहेत ते मी आधी खलबत्त्यात ह्याला हे घट्ट आहे कारण मिक्सर खराब होईल, त्याच्यामुळे खलबत्त्यात अगोदर ह्याला कुटून घेणार आहे मी. ह्याला थंड होऊ देते आता.
तर हे पहा, हे इतकं घट्ट दिसलं ना मैत्रिणींनो, आणि ह्याला खलबत्त्यात मी अगं असं दोन मिनिट असं केलं तर हे लगेच बारीक झालं. अरे म्हणलं हे फक्त दिसायलाच घट्ट आहे आणि खूप ह्याची याचा म्हणजे स्मेल पण खूप छान आहे, याचा वास इतका मस्त आहे ना. तर चला आता मिक्सरच्या भांड्यात मी पण मी म्हणलं की मिक्सर बिघडायला नको बाई, एकदा मिक्सर जर बिघडलं तर घेऊन जा कोण कुटाने करा तेवढे, त्याच्यापेक्षा अगोदर परवा दिवशीच मिक्सर नीट करून आणले. त्याच्यामुळं मला भीती वाटायली त्या मिक्सरची, बिघडलं तर पुन्हा म्हणजे इथं खूप लांब जावं लागते नीट करायला. त्याच्या आणि मिक्सर हे रोजच्या आपल्या कामाची वस्तू, एकदा जर नीट करायला टाकलं दोन दिवसांनी या म्हणले तर पुन्हा परेशानी होती. त्याच्यामुळं म्हणलं बाई नकोच, आपणच आपली सावधगिरी बाळगलेली बरी. त्याच्यामुळे मी हे कुटून पण एकदम छान आहे बरं, कुटून घेतलं. हे ह्याला सगळं आता हे थोडं थोडं करून सगळं मिक्सरला फिरवून घेते. आणि तुम्हाला एक नवीन रेसिपी दाखवणार आहे ताईंनो. तर हे आता आपलं नारळ आहे, तर हे वल्लं नारळ आहे, हे वल्लं नारळ मी आता बारीक करून घेतलं आहे. आता ह्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर ह्याचा नारळाचा मसाले भात बनवणार आहे मी. खूप छान चवीला इतका मस्त लागतंय ना. एकदाच मी केला होता. तर काल ह्यांनी काय केलं, मंदिरातून साईबाबा मंदिराला गेले आणि तिथून नारळ फोडून नारळ तिथून घेऊन आले. त्यांना इतका आवडला ना, मी लेकरांनी पण खूप पसंती दिली ह्या भाताला. तर त्याच्यामुळे हे तुमच्यासोबत मी शेअर करते. खूप छान होतं आहे बघा हे भात. तर हे नारळ मी जे म्हणलं ना ते मिक्सरमधून काढून घेतलं आहे. आता ह्याला ह्या अशा चाळणीने मी माझ्याकडं ज्यूसची चाळणी आहे, तर त्यांना असं व्यवस्थित चाळून घ्यायचं मस्त असं. ह्याचं पूर्ण दूध आणि वरचं जे निघालेलं जे चोथा वगैरे असते ना तर ते पण मी वेस्ट करणार नाही आहे, त्याचं पण मी तुम्हाला दाखवते मैत्रिणींना व्यवस्थित. आणि एक गिलास तांदूळ असतील तर तीन गिलास हे हे जे दूध निघालं आहे ना खाली तर ते तीन गिलास त्याचं प्रमाण आहे. मस्त असं चवीला छान होतं आहे आणि सुंदर लागतंय बी खूप मस्त. मी तर म्हणेल की मसाला राईस गोड नाही करायचा, कारण गोडाला एवढी कुणी पसंती देत नाही, त्याच्यामुळे हे पहा. तर आता व्यवस्थित आपलं तीन सा साडेतीन गिलास दूध निघालेलं आहे. तर आता ह्याला मी असं व्यवस्थित अजून एकदा ह्याला गिलासानं असं दाबून घेते व्यवस्थित, वेस्ट का करायचं आपण त्याला. तर आता हे असं त्याला नितळायला ठेवते. हे पहा बघू शकतात, हे आपलं व्यवस्थित असं हे दूध निघालं आहे मस्त, खूप छान भात होतं ह्याचा. आणि हे आपलं मसाला पावडर एवढं झालं आहे. एवढा ह्याचा छान वास सुटला, सगळ्या घरामध्ये ह्याचा वास मसाल्याच्या दु दुकानात गेल्यासारखं वाटायला लागलं, इतका सुंदर ह्याचा वास सुटला आहे. खूप छान झाला आहे आपला मसाला, करून बघा. आणि हे खडे मसाले जास्त आहेत त्याच्यामुळे मी उगं हे दोन तीन महिने घालणार आहे, कारण खडे मसाले आपल्याला चांगले नसतात खाण्याला, पण भाजीला चव वगैरे येण्यामुळे उगं एक छोटासा अर्धा चमचा थंड होण्यामुळे मी उघडं ठेवलं होतं हे झाकून. इथं म्हणताल तुम्ही त्या मैत्रिणीनं काय आहे, तर हे आपलं ज्युसर आणि हे आपलं इथं मिक्सर, कारण फोडणीचं सारखं उडून वगैरे सगळं खराब होईल ना, तर त्याच्यामुळे मी ह्याला असं झाकून ठेवलं आहे व्यवस्थित. जेव्हा पाहिजे तेव्हा इकडे घ्यायचं उघडून, ते व्यवस्थित राहते. तर चला आता मी बनविते भात.
तर आपला नारळाच्या भास भातासाठी हे आपला पूर्ण मसाला, आता हे कांदा, टोमॅटो, ही कोथिंबीर, मिरच्या, हे काजू घेतलेत थोडे आणि हे आपलं खडे मसाले, हे पहा इथं लवंगा, ही दालचिनी आणि ही तूप टाकणार आहे मी, तेल थोडं आणि तूप थोडं. तर ह्याच्यामध्ये आता पुदिना, हे आलू असे लांब, हे गाजर, हे बीन्स आणि खाली वाटाणे पण आहेत मैत्रिणींनो. हे पहा, हे असे हिरवे वाटाणे, हे पूर्ण असं सगळं चिरून व्यवस्थित असं हे धुवून घेतलं आहे मी. तर चला, हे तर अगोदर चिरायच्या आधी हे धुतलं होतं, चिरल्यानंतर हे धुतलं आहे, त्याच्यामुळे ह्याला आणि ह्याला असं वेगवेगळं ठेवलेलं आहे मी. चला, इकडं थोडंसं त्याच्यात तेल घातलं आहे मी कुकरमध्ये, थोडंसं तूप. हां, तर दूध तापायले आपलं. ह्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं नाही, कुठला मसाला घालायचा नाही किंवा हळद नाही, काहीच नाही. हे आपलं दूध इतकं निघालं आहे. मला आता दीड गिलासाचा करायचा आहे भात. तर एका गिलासाला तुम्हाला म्हणलं ना, एक एक गिलास तांदूळ असले तर तीन गिलास हे टाकायचं. आता मला दीड गिलास घ्यायचं तर ते साडेचार गिलास, जवळपास चार साडेचार गिलास. तर हे मोजून घेतले मी, अजून एकदा मोजून दाखवते मी तुम्हाला. त्याचं प्रमाण आहे तसंच एकदम असं व्यवस्थित मोकळा भात होतं आहे. नॉर्मल तांदूळ असले तर नॉर्मल, तुमच्याकडे बासमती असतील तर बासमती वापरा. जसं आपली हे मित्र आता माझ्याकडे सोना मसूर आहे त्याचंच बनवायले, त्याचा कोणत्याचाही छान होते, सोना मसूरचा बी चांगला होते, बासमतीचा तर अजून चांगला. हे सगळ्यात पहिल्यांदा मी हे आपले मसाले घालून घेते, जिरे, खडे मसाले आणि जिरे. त्याच्यानंतर हे आपले काजू थोडेसे लाल लाल होईपर्यंत, थोडे नॉर्मल असे लाल झाले की पूर्ण आपल्या चिरलेल्या सगळ्या भाज्या वगैरे. तरी माझ्याकडं फुलगोबी नाही आहे, भेटली नाही आहे, त्याच्यामुळं सगळ्यात पहिल्यांदा आता हे घालायचं कांदा. आणि बाकीचे सगळे बी सोबत घातले तरी चालते. पूर्ण आपले असे मसाले सर्व काही असं घालून एकदम असं छान असं वाफू द्यायचं ह्याला. तर हे आपले हे एक आणि अजून हे हे पहा, हे अर्धा, तर असे हे आपले दीड गिलास तांदूळ झाले. तर ह्याच गिलासानं आता आपल्याला एका गिलासाला जसं की तीन म्हणलं ना मी, तर हे बाई ठेवते. आता ह्या हे ह्याच गिलासानं हे दूध पण मोजून घ्यायचं आहे आता नारळाचं आपल्याला. चला, हे आपलं दूध तापलं आहे आता. तर आता हे मी मोजून घेते. तर चला, हे आपले उकडलेले कारले, हे चिंचाचं पाणी, हे आपले पूर्ण बेसिक मसाले, हे आपले केलेला मसाला पावडर, हळद, आपलं जे घरात आहे ते काळा मसाला, लाल तिखट, बस. हे एवढाच कांदा घेतला आहे मी, गूळ, अद्रक लसूण पेस्ट आणि जास्त भरपूर अशी कोथिंबीर छान लागते. तर चला, हे सगळे मसाले मी एकत्र, मीठसुद्धा घेतले, काहीच आता टाकायची गरज नाही आहे. खूप छान होती कारल्याची भाजी. ह्याला आता पाणी टाकणं लागत नाही काही नाही, कारण आपण ऑलरेडी उकडून घेतलेले आहेत ना ते कारले मिठाच्या पाण्यामध्ये, त्याचा कडवटपणा पण जाते आणि लेकरांना आवडत नाही. अशी केली तर खूप छान होती. कडू कडू कारलं शेवटी ते तर कडू लागणारच, पण जसं की जेवढं कडू लागतंय खावंच वाटत नाही अशी नाही होत. तर हे पहा, तर ह्याच्यामध्ये हे चिंचाचं पाणी घालून घ्यायचं. बाकी तर सगळे मसाले वगैरे सगळं घातलेलं आहे आपण मस्त असे. हे कारल्यामध्ये आता व्यवस्थित सगळा मसाला एक जीव करून असा मस्त भरून घ्यायचा. खूप मस्त चवीला खूप छान भाजी होती मैत्रिणींनो. नाही खाणारं पण कारल्याची भाजी खातंय. मी तर म्हणेन लेकरांच्या डब्याला पण खूप छान आहे. आता माझी एवढी संपत नाही आहे, सकाळी उरतीच आहे, मग ज्याला न्यायचं आहे ते बरोबर घेऊन जाते. तर आता कारल्याची भाजी भरून घेतलीत मी अशी व्यवस्थित. माझ्याकडं दोनच कारले होते, त्यातलं खूप दिवस झाले ते, तर म्हटलं बस होती एवढी, आम्ही दोघंच खातो, लेकरं एक एक, मला एक त्यांना एक, असं म्हणजे ते भात असल्यामुळे जास्त नाही, नाहीतर भात जर नसेल तर ह्याच्यासोबत मग मी सपक असं वरण जिरे मोहऱ्या घालून कढीपत्ता कोथिंबीर घालून वरण फोडणी द्यायचं. खूप चवीला छान लागतंय, त्याचं कॉम्बिनेशन खूप मस्त म्हणजे छान लागतंय असं. आपला कांदा, अद्रक लसूणची पेस्ट बघू शकता, छान वाफू द्या त्याला, वाफल्याच्या नंतर खूप मस्त होतंय. कोणी नाही जरी खाल्लं तरी सोनू आवडत नाही तरी पण तिनं खाती, कारण माहिती आहे लेकरांना आजकाल की का आपल्यासाठी काय चांगलं आहे किंवा खाण्यामध्ये काय चांगलं आहे काय वाईट आहे हे लेकरांना आजकाल कळायलं आहे मैत्रिणींना. कारण बाहेरचं बर्गर पिझ्झा हे खाऊन कसं आपल्या शरीराला म्हणजे एक एक प्रकारचा धोकाच आहे ना हो. तर त्याच्यापेक्षा मग थोडंसं त्याच्यात ते जर खाऊन जर असं खाल्लं तर थोडंसं ठीक आहे म्हणायचं, आपल्या मनाला एक समाधानी आणि खरंच खूप चांगलं आहे असं.
हे असे व्यवस्थित आता एकदम बारीक गॅसवर, ह्याला पाण्याची गरज नाही, काही नाही. बारीक गॅसवर ह्याला मी आता झाकून ठेवते. आणि आता एवढा मसाला राहिला आहे, ते थोडंसं वाफलं की त्याच्यात हे मसाला, हे आपला गूळ आणि कोथिंबीर एवढं घालून घ्यायचं. झाली भाजी तयार मस्त अशी. तर हे झालं आपला पहा नारळाचा भात तयार. खूप सुंदर झाला आहे, खूप मस्त झाला आहे. हे पहा असा मोकळा मोकळा छान, त्याचं प्रमाणच तेवढे मैत्रिणींनो. आणि हे पहा मस्त असा, तर खूप छान लागते चवीला, इतका सुंदर वास यायला आहे ह्याचा. आणि ही आपली एक ठिप ठिपकाभरही पाणी नाही टाकता आपली ही कारल्याची भाजी मस्त व्यवस्थित शिजती मैत्रिणींनो, पाण्याची ह्याला गरज नाही. हे पहा, हे बघू शकता तुम्ही, एक एक थेंबरही पाणी नाही ह्याला. आणि हे फ्रीजच्या बाहेरसुद्धा एक दिवस राहू शकते भाजी, ह्याला काहीही होत नाही. तर चला जेवणं करायचे, संध्याकाळी सगळं आवरावं लागतं. ह्या तुरीच्या शेंगा दिदी आली तर खाईल म्हणलं उकडून ठेवल्या तर, आणि ह्याच्यात मला एक भाकरी टाकली भाजीसोबत त्या. तर चला जेवणं वगैरे झाले. हो का स सगळं असं रात्रीच क्लीन करून घ्यावं लागते मला मैत्रिणींनो. सकाळी खूप गडबड असते, पाचलाच उठून डबे असते तर दोन तीन, हे असं सगळं पूर्ण असं आपलं किचन वगैरे क्लीन करून घेतलं आहे. सगळी बेसिंग वगैरे भांडे झाले, सगळं झालं आहे आता मैत्रिणींनो. नाही म्हणलं तर रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत. गॅस बीस सगळं व्यवस्थित असं पुसून घेतलं, पूर्ण क्लिनिंग झालेली आहे आपली. हो का मस्त अशी. तर चला मैत्रिणींनो, माझ्या रेसिपी कशा वाटतात आणि नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब व जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर चला या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.